Hello friends, MPSC RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश एक तुम्हाला पगारवाढीची बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, आपण ती बातमी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि आपल्या मित्रा मैत्रिणींना शेअर करण्याला विसरू नका. आणि एक महत्त्वाचं, नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती बोट ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि सगळ्यात पहिले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, केंद्र सरकारने महागाई भत्ता वाढवलेला आहे, 46%वरून 50% झालेला आहे. त्यामध्ये जे अखिल भारतीय सेवेतील अधिकारी आहेत त्यांना मिळाला, न्यायिक क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्यांना पण वाढीव पगार मिळाला, तसेच इतर जे कर्मचारी आहेत काही क्षेत्रातील त्यांना पण केंद्र सरकारने दिला. अजून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळायचा बाकी आहे. आणि त्यातच आता लोकसभेच्या आचारसंहिता लागू झालेल्या आहे, त्यामुळे कदाचित महाराष्ट्र शासनातील कर्मचाऱ्यांना जो महागाई भत्ता आहे आता तो आचारसंहिता संपल्यानंतर मिळेल. परंतु मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे, तर HRAमध्ये वाढ झालेला आहे. HRAमध्ये कसा वाढ झालेला आहे तर मित्रांनो ते आपण बघूया. बघा, नवीन HRA मर्यादा काय आहे मित्रांनो. केंद्र सरकारने HRA वाढवल्यापासून कर्मचाऱ्यांना त्यांचा HRA किती वाढला आहे हे जाणून घ्यायचे आहे. त्यामुळे किती वाढ होईल हे पण तुम्हाला जाणून घ्यायचे आहे. सरकारने प्रत्येक शहराची X, Y, Z या श्रेणीमध्ये विभागणी केली आहे. एक श्रेणीतील शहरातील कर्मचाऱ्यांना सर्वाधिक 27% HRA मिळतो, तो आता 30% झाला आहे. त्याचप्रमाणे Y श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 18% HRA मिळत होता, तो आता 20% झाला आहे. यानंतर Z श्रेणीत येणाऱ्या कर्मचाऱ्यांचा HRA 1% वाढला, म्हणजेच आता त्यांचा HRA 9%वरून 10% झाला आहे. मग आता मित्रांनो, X, Y, Zमध्ये कोणती शहर येतात ते बघूया. तर एक श्रेणीत येणारी शहरे कोणती? तर दिल्ली, अहमदाबाद, बेंगळुरू, मुंबई, पुणे, चेन्नई, कोलकाता हे एक श्रेणीत येतात. आता Y श्रेणीत येणारी शहरे बघूया. तर हे पाटणा, लखनौ, विशाखापट्टणम, गुंटूर, विजयवाडा, गुवाहाटी, चंदीगड, रायपूर, राजकोट, जामनगर, वडोदरा, सुरत, फरीदाबाद, गाझियाबाद, गुडगाव, नोएडा, रांची, जम्मू, श्रीनगर, ग्वाल्हेर, इंदूर, भोपाळ, जबलपूर, उज्जैन. महाराष्ट्रात कोणते तर कोल्हापूर, औरंगाबाद, नागपूर, सांगली, सोलापूर, नाशिक, नांदेड, भिवंडी, अमरावती, कटक, भुवनेश्वर, रुरकेला, अमृतसर, जालंधर, लुधियाना, बिकानेर, जयपूर यासारखी शहरेही Y श्रेणीत येतात. मग झेड श्रेणीत कोणती शहरे येतात? तर झेड श्रेणीत अशी शहरे समाविष्ट आहेत ज्यांचा X आणि Yमध्ये समावेश झालेला नाही. तर त्यांना आता किती मिळणार आहे? झेड श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 10% HRA मिळणार आहे. नमस्कार.